नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपण आज सानपाडा या ठिकाणी आहोत आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब साहेबांना आज विचारणार आहोत की सध्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काय परिस्थिती चालू आहे, पवई I I टीचं युनिट जे आहे त्याचं काय झालं, काय होणार त्याचं, शासन कशा पद्धतीने ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करतंय की नाही करतंय, शासन नवीन नवीन जी आर काढतंय, मग ते कुणासाठी आहेत, काय आहेत, मंडळातल्या सुरक्षा रक्षकांसाठी आहेत की जे सुरक्षा रक्षक म्हणून येण्यास इच्छुक आहेत मंडळामध्ये आणि वेठबिगारावरती आपल्या ठेकेदारांकडे काम करणारे सुरक्षा रक्षक त्यांनासुद्धा वेळेवर पगार नाही आहे, सुट्ट्या भेटत नाही आहेत, ई एस आय सी कोणतीच सुविधा नाही आहे, अशा सुरक्षा रक्षकांना मंडळामध्ये यायचं आहे, परंतु ते येण्यास मंडळ आणि शासन कशा पद्धतीने आटी आणि जाचं या सगळ्या काही आपण चर्चा आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्यालासुद्धा प्रेस करा. चला तर जाऊया आपण साहेबांच्याकडे. साहेब नमस्कार. आणि पवई I I टीपासून आपण सुरुवात करूया की काय पवई I I टीचं युनिटचं त्या ठिकाणी घटनाक्रम थोडक्यात जरा कशा पद्धतीने आहे. आम्ही दोन महिन्यापूर्वीच त्यांना सांगितलं होतं की कशा पद्धतीनं काय होणार, मग सुरक्षा रक्षक आहे की कटघऱ्यात तुम्ही कुणाला उभं करणार आहात आता?
नाही नाही सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांना दीपा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली तुम्हाला शुभ, आरोग्यदायी आणि भरभराटीची जावो असा एक माझ्या संघटनेतर्फे सर्व सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबियासाठी हा संदेश आहे. आणि सर्वप्रथम तुमचं पण अभिनंदन, कारण तुम्ही ही I I T पवईचं म्हणा ना तर बाकीच्या युनिटचं हा जो विषय तुम्ही लावून धरला त्याच्यामुळं लोकांच्यामध्ये नवचैतन्य निर्माण झालं, जनजागृती व्हायला लागली. आता आपण येऊ पवई I I टीच्या विषयावरती. पवई I I टीमध्ये फार पूर्वीपासून माणसांची फार आवश्यकता आहे. तिथं आपले जवळजवळ सुरक्षा रक्षक मंडळाचे दोनशे नव्वद ते दोनशे त्र्याण्णव सुरक्षा रक्षक आणि महिला सुरक्षा रक्षक काम करतात. आणखी त्यांची मागणी बरीच आहे शंभर दीडशे लोकांची, पण शासनाच्या उदा उदासीनतेमुळे म्हणा किंवा शासनाच्या धरसोड वृत्तीमुळे असं तुम्हाला म्हणावं लागेल. कारण सन्माननीय कामगार मंत्री महोदय यांना आपण बरेच वेळा विनंती केली, सर्व समजून सांगितलं की रायगड सुरक्षा रक्षक मंडळाची परिस्थिती वेगळी आहे आणि सानपाडा सुरक्षा रक्षक मंडळाची परिस्थिती वेगळी आहे. कारण रायगडमध्ये जे सुरक्षा रक्षक भरती केले ते कुठं अलॉट झालेच नाहीत.
अच्छा.
तिथं गाव पातळी, तालुका पातळी ह्याच्यामुळं ते सर्व तसंच राहिलं आणि आस्थापना ते रायगड बोर्डामध्ये आल्या नाही किंवा तिथं अंमलबजावणी करण्याची यंत्रणाच नव्हती, निरीक्षक वर्गच नव्हता, स्टाफ वर्ग नव्हता, त्याच्यामुळं ते राहिलं. पण आपल्याकडं निरीक्षक वर्ग, स्टाफ कार्यक्षम मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब, सेक्रेटरी साहेब ह्यांनी फार मेहनत घेऊन आपल्याकडची वेटिंग पूल सर्व संपुष्टात आणून आपल्याला दोन अडीच हजार लोकांची आवश्यकता आहे. म्हणजे अशी परिस्थिती आहे.
हो, सध्याच्या
आपण आज जर एखाद्या आस्थापनेनं दहा लोकं मागितले तर आपण देऊ शकत नाही.
परिस्थिती अशी आहे सर.
मेट्रोनं सुरक्षा रक्षक मंडळाकडे मागणी केल्या, बारा तास ड्युटी आहे, म्हणजे पगार चांगला आहे, तिथं सुरक्षा रक्षक मंडळ सुरक्षा रक्षक देऊ शकत नाही. I I T पवईची मागणी पहिल्यापासूनची होती, ती काय सुरक्षा रक्षक मंडळानं पूर्ण केली नाही. प तरी पण तिथं चेकमेट एजन्सीची सुरक्षा रक्षक ठेवण्यासाठी चेकमेट एजन्सीचे सुरक्षा रक्षक तिथं जवळजवळ साठ सत्तर काम करत होते. म्हणजे त्यांची रिक्वायरमेंट त्यांनी वेगळ्या पद्धतीत पूर्ण करून घेतली. पण कालांतरानं काय झालं, तिथे ते जे सुरक्षा रक्षक, सुरक्षा पर्यवेक्षक यांचे जे कॉर्डिनेस व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. मॅनेजमेंट बोर्ड आणि आपले सुर सुरक्षा रक्षक न झाल्यामुळं परिस्थिती अशी निर्माण झाली की त्यांना माणसांची आवश्यकता होती, म्हणून त्यांनी एम एस एफ महामंडळाचे सुरक्षा रक्षक घ्यायचा निर्णय घेतला आणि तसं त्यांनी पत्रव्यवहार सुरक्षा रक्षक मंडळाशी चालू केला. त्या दरम्यान आपण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सर्व सुरक्षा रक्षकांना आव्हान केलं की तुम्ही एकत्र या आणि कोणतीही संघटना तुम्ही घ्या, कोणती युनियनकडे जा, पण त्यांना घेऊन तुम्ही तुमचा न्याय तुम्ही मिळवून घ्या, असं तुम्ही आव्हान केलेलं होतं. पण मला वाटतं त्या आव्हानाला काही सुरक्षा रक्षकांनी म्हणावा तसा प्रतिसाद दिला नाही किंवा त्यांच्या काहीतरी डोक्यात असेल आम्ही कशाला जायचं किंवा आम्ही काय करायचं. आणि त्या दरम्यान त्यांच्या सु जे सुरक्षा पर्यवेक्षक होते त्यांनीसुद्धा काहीतरी ग्रुपवरती एक चुकीचा मेसेज टाकला की ज्याला ब सुरक्षा रक्षक मंडळात जायचं आहे, कारण मॅनेजमेंटनं मत दोन तीन महिन्यापूर्वीच केलं होतं की हे मंडळाचे सुरक्षा रक्षक रिटर्न करायचे आहेत, आणि त्याला त्या तिथल्या सुपरवायझरनी सुद्धा ती फूस लावल्यासारखंच झालं ते. मग मंडळाचे अध्यक्षसुद्धा तिथे गेले, मॅ माने मॅडम तिथे गेल्या, त्यांच्याशी बैठक केली. त्यांनी सांगितलं की आम्ही दहा तारखेपासून तुमचे सुरक्षा रक्षक कमी करतो. मग ते मंडळाच्या अध्यक्ष साहेबांनी समजून सांगितलं, माने मॅडमनी समजून सांगितलं, पण मॅनेजमेंट काय ऐकायला तयार नाही. त्यांनी एम एस एफचे सुरक्षा रक्षक ठेव, म्हणजे त्यांनी ॲग्रीमेंट केलेलंच होतं. मग अशात सुरक्षा रक्षक एकत्र आले नाही, पण जे काय सुरक्षा रक्षक एकत्र आले त्यांना घेऊन कैलासवासी माधवराव भोसले साहेब ह्या कायद्याचे जनक, सुरक्षा रक्षकांचे तारणहार, त्यांचे सुपुत्र अजिंक्य ॲडव्होकेट अजिंक्य माधवराव भोसले यांच्याकडे काय सुरक्षा रक्षक गेल्याच्या नंतर त्यांनी कोर्टामध्ये धाव घेऊन त्याच्यावर स्टे मिळवला.
हो.
तर त्या स्टेमध्ये फक्त काहीतरी त्र्याऐंशी सुरक्षा रक्षक होते. पण पवई I I टीचं मत असं आहे की कोर्टानं जरी निर्णय दिला तरी तो एक्सपायरी निर्णय दिलेला आहे. आमचं म्हणणं काय तिने ऐकलेलं दिसत नाही, त्याच्यामुळं आम्ही परत कोर्टात जाऊ. आणि आम्ही आता दुसरी हायर केली आणि आता तुम्ही बघा सन्माननीय तिथले स्थानिक आमदार सुनील भाऊ राऊत हे सुद्धा तिथल्या सुरक्षा अधिकाऱ्यांशी बोलले. ते त्यांचं रेकॉर्डिंग व्हायरल झालं आहे की बाबा मी स्थानिक आमदार आहे, तुम्ही हे सुरक्षा रक्षक मंडळ शासनाचं आहे. ते परत ते म्हणतायत त्याच्यामध्ये की ते आम्हीसुद्धा नियुक्त केलेलं महामंडळसुद्धा शासनाचंच आहे. काय हे त्यांनी सांगितलं की हा स्टे आहे, म्हणजे तुम्हाला त्यांना कंटिन्यू करायचं आहे. तर ते म्हटले आम्ही कोर्टात सांगू काय सांगायचं ते. म्हणजे पवई I I T कोर्टाचे आदेशसुद्धा मानत नाही, लक्षात घ्या. आता ती पुढची कंटेम होईल, पण तिथल्या काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी सहकार्य केलं पाहिजे. मी चंद्रकांत बोबडे पाटील यांच्याशी बोललो, त्यांनी सुनील राऊत साहेबांशी चर्चा केली, तर त्यांनासुद्धा आपण हेच समजून सांगितलं की एखाद्या गोष्टीची अंमलबजावणी करायची जर झाली तर तिथले सुरक्षा रक्षकची भूमिका फार महत्त्वाची असते. त्यांना जर वेटिंग दिलं तर तुम्हाला कायद्याची अंमलबजावणी करता येत नाही, कारण त्यांना ती वसुलीची प्रक्रिया, बाकीची पुढची प्रक्रिया, ह्या सर्व प्रक्रिया असतात.
करता येत नाही. हो,
आता त्या सुरक्षा रक्षकांचं जर काय मत असेल की मग आमचं काय, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही. वसुली म्हणजे ती पगाराची वसुली असते, म्हणजे भले तुम्ही कामावर जरी नसला तरी ते गृहीत धरून तुमचा पगार वसूल केला जातो, ते एक प्रक्रिया असते. तर ह्याला जर आपण सहकार्य नाही केलं आणि जर आपण उद्या त्या सुरक्षा रक्षकांना बाकीच्या वेटिंग दिला तर ते क्लेम संपुष्टात येतो. तर त्यांनाही माझं एक आव्हान आहे की तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाला किंवा ते युनिट टिकवण्यासाठी ह्या सर्वांची भूमिका, मग त्याच्यात सर्व युनियनवाले आले, सुरक्षा रक्षक आले, सुरक्षा रक्षक मंडळाचे अधिकारी आले, ह्या सर्वांनी आज एकजुटीनं उभं राहण्याची फार गरज आहे. आज पवई I I टीचा विषय आहे असं समजू नका, बाकीच्या पण आस्थापनेमध्ये हीच परिस्थिती निर्माण होणार. कारण शासनानं, मी बघा तुम्हाला सांगतो, हे किती जी आर आहेत,
सात
सात जी आर आहेत. आम्हाला असं वाटलं, आणि ह्या जी आरमध्ये त्यांनी काय म्हटलं आहे, महाराष्ट्र शासनाने मंडळाच्या कामका कामामध्ये येणाऱ्या अनियमितसाठी सुरक्षा रक्षकांच्या नोंदणी संदर्भात काढलेले शासन आदेश आहेत. म्हणजे एक पारदर्शकता यावी. आम्हालाही तसंच वाटलं की काय अनियमितता होती, काय सुरक्षा रक्षक मंडळ करते, म्हणजे त्याच्यात पारदर्शकता यावी म्हणून जी आर काढलं. त्यावेळेला आम्ही काय ठिकाणी त्यांना सांगितलं की ह्याच्यात असा बदल करून हा जी आर असावा. पण नंतर नंतर आमच्या लक्षात आलं की हे जी आर काढण्याच्या पाठीमागं, म्हणजे शासनाआधी जे काढलेले आहेत ह्याच्या पाठीमागं शासनाची भूमिका, शासन म्हणण्यापेक्षा शासनामध्ये काम करणारे अधिकारी, लक्षात घ्या, या अधिकारीच मंत्री महोदयांना सांगतात, पण वस्तुस्थिती आणि खरी परिस्थिती कोण समजून सांगत नाही. प्रत्येकजण माझ्या भातावर कशी डाळ वडता येईल आणि मी ते कसं खाव डाळ भात, तेवढं सर्व चाललं आहे.
तेवढंच चालेल.
पण वस्तुस्थिती, ॲक्ट आणि स्कीम किंवा कायद्याला काय अभिप्रेत आहे, आम्ही फार मंत्री महोदयांना समजून सांगायचा प्रयत्न केला. पण माझी अशी मागणी आहे, लक्षात घ्या, की हे जे पाच सात जे जी आर काढलेले आहेत, मी तुम्हाला त्या तारखा सांगतो म्हणजे लक्षात येईल. पहिला जी आर तिने दोन हजार दोन साली काढला, किती, दोनशे चाळीस दिवसाचा.
दोन हजार दोन.
त्याच्यामध्ये त्यांनी बदल केला. दुसरा जी आर काढला दोन हजार सहा साली, बघा किती, दोन हजार सहा साली.
हं.
परत तिसरा जी आर काढला त्यांनी दोन हजार नऊ, दोन हजारला दोन हजार सहामध्येच ते दोन हजार दोनचा, दोन हजार सहाचा आणि दोन हजार नऊचा केला त्यांनी.
नऊचा. हं.
दोन हजार नऊला ओपन भरतीचा काढला.
हं.
काय परत तिने दोन हजार दोन नऊला दोन काढले तिने ते, म्हणजे ओपन भरतीचा एक काढला आणि ह्याचा भरतीचा पण काढला.
हं. हं.
काय परत त्याच्यानंतर तिने दोन हजार दहाला काढला. दोन हजार दहाला माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यात बरेचसेच तिने बदल केले. परत दोन हजार तेराला काढला.
हं.
काय आता जे कामकाज चाललेलं होतं दोन हजार तेराप्रमाणे चाललेलं होतं, त्याच्यामध्ये साठ दिवस.
ओके. आणि आता हे दोन हजार सत्तावीस.
आता परत तिने दोन हजार पंचवीसला काढला. काय त्या दोन हजार पंचवीसला काढल्याच्या नंतर बघा, नंतर आमच्याही लक्षात आलं की शासन का प्रत्येक वेळेला ह्या असं शासन आदेश काढून ह्या सुरक्षा रक्षक मंडळाचं कामकाज का ठप्प क करत असेल.
सत्तावीस.
नंतर आमच्या लक्षात आलं की हे एजन्सीमध्ये जे बलाडे बल्लाडे जे म एजन्सीवाले जे आहेत ते पार गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्वांना मॅनेज करू शकतात, एवढी त्यांची ताकद आहे.
हं. हं, हं.
त्यांनी बोर्डाचं कामकाज वीस वर्ष चालून दिलं नाही, स हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना गुंतवून ठेवलं.
गुंतवून ठेवलं सर्व.
काय तर त्याच्यानंतर शासनानं हे जे सुरक्षा रक्षकांचं एक्सप्लॉयटेशन होते म्हणून हे जे सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन केलं कैलासवासी माधवराव भोसले आणि मानायला लागेल बॅरिस्टर ए आर अंतुले साहेबांना, तेवढ्या क्विकमध्ये कायदा बनवला जसा माथाडीच्या धर्तीवरती. पण हा कायदा टिकवण्याची जेवढी तत्परता शासनानं दाखवायला पाहिजे ती न दाखवता ही सर्व एजन्सीवाले मिळून शासनाकडे गेले. त्याच्यात तेवीस कलमानुसार सूट देण्याची प्रक्रियासुद्धा आहे. आमचं कधी मत नाही की तुम्ही सूट देऊ नका, पण सूट दिल्याच्या नंतर जे राहिलेले सुरक्षा रक्षक आहेत त्यांना तरी मंडळाकडे तुम्ही हे केलं पाहिजे.
हो.
किंवा एक ह्या कायद्याला फक्त तीन प्रकारचे सुरक्षा रक्षक, चार प्रकारचे सुरक्षा रक्षकच काम करू शकतात, पाचवा स्तंभ कामच करू शकत नाही. आता ते मी तुम्हाला स्पष्ट सांगू, महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा रक्षकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. पहिला जो आस्थापनाच्या पॅरोलवरती असणारा सुरक्षा रक्षक जो स्वतः कंपनीमार्फत असतो तो, दुसरा सुरक्षा रक्षक जो सुरक्षा रक्षक मंडळात नोंदीत होतो आणि त्या आस्थापनात वितरित केला जातो तो सुरक्षा रक्षक, तिसरा सुरक्षा रक्षक आहे जो तेवीस कलमानुसार सूट दिली जाते, तो ते सूट अशा लोकांना दिली जाते त्याला अट घातलेली असते की तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाच्या नोंदीत असतात आस्थापनामध्ये जाता कामा नये.
स्वतः. हं. हं.
दुसरं त्याला चोवीस अटीचं पालन करायचं असतं.
हं.
सुरक्षा रक्षक मंडळापेक्षा दहा रुपये तरी त्यांना पगार जास्त द्यायला लागतो, सर्व अटीचं पालन करावं लागतं.
जास्त द्यावं लागतं.
अशा सुरक्षा रक्षकाला सूट दिली जाते, आस्थापनेला नाही, एजन्सीला नाही. आता ते हां सुरक्षा रक्षकाला हा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, लक्षात आलं का तुमच्या?
सुरक्षा रक्षक. हं.
पण राहिलेला जो चौथा स्तंभ आहे, तुम्ही स्वतःच्या पेरोलवरचे सुरक्षा रक्षक घ्या, सुरक्षा रक्षक मंडळाचे नोंदीत सुरक्षा रक्षक आणि तेवीस कलमानुसार सूट घेतलेली सुरक्षा रक्षक, हे तीन सुरक्षा रक्षक सोडले की जी चौथा सुरक्षा रक्षक जो काम करतो ज्या ज्या आस्थापन तो अना अनाधिकृतच आहे ना. मग त्याच्यावरती शासनानं कारवाई करण्यासाठी का शा सुरक्षा रक्षक मंडळाला आदेश काढले नाही? सुरक्षा रक्षक मंडळाचं कामकाज ठप्प करण्यासाठी आदेश काढले जातात, हे शासन आदेश बघितलं ना. मग त्यांना समाविष्ट करून घ्या किंवा कायद्याची अंमलबजावणी जे आम्ही नेहमी सांगतो प्रभावीपणे झाली पाहिजे. ही का सांगतो की कायद्याची अंमलबजावणी झाली, तुमचा एम एस एफ पण येऊ शकत नाही, मॅस्को पण येऊ शकत नाही. तुम्ही महाराष्ट्रात बघाल तिकडं सुरक्षा रक्षक मंडळच असेल, पण ही मानसिकताच नाही, लक्षात ठेवा. आणि सरकार काय करते, नवीन नवीन आदेश काढून त्या एजन्सीलाच मदत करते. मला सांगा बरं, हा मी सांगतोय हे समजा चुकीचं जरी तुम्ही समजलं तरी दोन हजार अठरा साली लक्षात घ्या, असंघटित कामगारांचे जे आयुक्त आहेत, जे शासनानं कमिटी नियुक्त केली, त्यांचा रिपोर्ट आहे.
एजन्सी जास्त चाललंय
आता तो रिपोर्ट काय आहे ते मी तुम्हाला सांगतो, तोंडपाठ सांगतो, अगदी मी ते न बघता सांगतो. त्या रिपोर्टमध्ये अशा बऱ्याचशाच गोट गोष्टी त्यांनी नमूद केलेल्या आहेत. आता बऱ्याचशाच गोष्टी म्हणजे मी तुम्हाला अकाउंटच्या सांगत नाही, बाकीच्या सांगत नाही, अलॉटमेंटच्या सांगत नाही, पण त्यांच्यात त्यांनी सांगितलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सदतीस हजार शंभर कंपनी आहेत, म्हणजे कारखाने महाराष्ट्रात, त्यांचा रिपोर्ट आहे, आपण नाही सांगत. त्याच्यानंतर सव्वीस लाख ते सत्तावीस लाखाच्या आसपास, म्हणजे सव्वीस लाख त्र्याऐंशी हजार असं काहीतरी आस्थापना, म्हणजे ऑफिसेस बाकीचे ह्या आहेत, लक्षात घ्या. आणि त्याच्यामधली फक्त सोळाशे पन्नास, महाराष्ट्रातलं सांगतोय मी, मुंबईचं नाही सांगत, सोळाशे पन्नास आस्थापनाच मंडळात नोंदीत आहेत असं त्यांचा रिपोर्ट सांगतोय.
महाराष्ट्रात
म्हणजे पाच टक्के झाले. किती टक्के झाले?
पाच
पाच टक्के. मग मला सांगा, कायद्याची अंमलबजावणी करणं किंवा ह्या आस्थापनेमध्ये सुरक्षा रक्षक पाठवणं हे कुणाचं काम आहे? किंवा यांच्यावर कारवाई करणं हे शासनाचं आणि मंडळाचंच काम आहे की नाही?
मंडळाचं काम
बरं, ह्यांनी हे जे शासन आदेश काढलेत ना, ह्या शासन आदेशमध्ये बघा तुम्हाला मी फरक सांगतो, शासन कसं म्हणजे ह्याचा खेळ खेळतंय, आलं लक्षात. बॅकडोर भरती, बॅकडोर भरती म्हणून त्या बॅकडोरच्या नावाखाली हे शासन आदेश काढून ह्यांनी एजन्सीला मदत करायचं चाललंय, बोर्ड बंद करायचं चाललंय, महाराष्ट्रातली सुरक्षा रक्षक मंडळं बंद होत चाललेत. नशीब आपले सन्मान्य कामगार मंत्री सुरक्षा रक्षक मंडळाला भेट देऊन, आमच्या बरेच वर्षाची मागणी होती ते त्यांनी भेट देऊन माहिती घेतली. आपण त्यांना ट्रेनिंग सेंटर दाखवलं, सर्व सुरक्षा रक्षक मंडळ दाखवलं, परिसर दाखवला. आपण त्यांना हे समजून सांगितलं की एजन्सीमधले सुरक्षा रक्षक आपल्याकडे आलं की आपण त्यांना पंधरा दिवसाचं ट्रेनिंग देऊ, पण तुम्ही त्या जी आरमध्ये फरक करा, बदल करा. कारण पसारा ॲक्टमध्ये, पसारा जो ॲक्ट आहे तो सर्व महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना कळला पाहिजे काय आहे. त्या पसारा ॲक्टमध्ये सातवी पास आठवी पास लिहिलं आहे,
तो केंद्र शासना
तो केंद्र शासनाचा आहे बघा. त्याच्यामध्ये एकशे साठ सेंटीमीटर उंची लिहिली आहे.
किती?
एकशे साठ.
एकशे साठ सेंटीमीटर उंची. आणि हे बंधनकारक त्या एजन्सी नाही, ह्या एजन्सी त्या पसारा ॲक्टनुसार चालतात.
बर.
मग त्या पसारा ॲक्टनुसार चालतात म्हणजे तुम्ही बघा, आपल्याला सातवी पास, आठवी पास, नववी पास ही एजन्सीला आणि तुम्हाला दहावी पास, बारावी पास तुम्हाला, म्हणजे तो येऊ शकतो का बरोबर बोर्डात? बरं, तो गुलामगिरीतनं बाहेर निघू शकतो का?
नाही,
म्हणजे इंग्रजांच्याकडनं आपण भारत देश स्वातंत्र्य केला काय, पण अजूनही आपण एजन्सीकडनं सुरक्षा रक्षकांना स्वातंत्र्य देऊ शकलेलो नाही. आणि ह्याला कोण कमी पडते? एजन्सीवाले कमी पडतात, आपलं शासन कमी पडतं, सुरक्षा रक्षक मंडळ कमी पडतं का युनियनवाले कमी पडतात? म्हणजे लक्षात घ्या तुमच्या की हे जे शासनानं जे हात्यार उपसले ह्याचा अर्थ असं की सुरक्षा रक्षक मंडळ चालवायचे आहेत की बंद करायचे आहेत. मला अजूनही आठवतं जेव्हा माथाडी कामगारांची बैठक, सुरक्षा रक्षक आणि माथाडी कामगार कृती समितीची बैठक सह्याद्री अतिथीगृहामध्ये होती, Pravin Vitekar तुम्ही सुद्धा होता. त्यावेळेला बाबा आढाव साहेबांनी एक प्रश्न मंत्री महोदयांना विचारला होता, दोनच वाक्यात विषय संपवून टाका, ही मंडळं तुम्हाला चालू ठेवायची आहेत का बंद करायची आहेत हे सांगा.
बंद करायचं. हो
बरोबर. आज विचार करा तुम्ही त्या जी आरनुसार हा जो म्हणजे जी आर काढायला म्हण म्हणे ना, हिने ओपन भरतीचा जो काढला आहे ना त्याचं आम्ही त्यांचं स्वागतच केलं की कधी नाही तो रायगडचा बोध घेऊन तिने काढलं त्याच्यामध्ये की बाबा मागणी असेल तेवढी आणि त्याच्यापेक्षा दहा टक्के प्रत्यक्ष यादी, हे मस्त आहे. म्हणजे आता कुणाची फसवणूक होणार नाही, काय कुणाचं हे होणार नाही. पण मला तुम्ही सांगा, परिणाम अनुकंपाचा जो विषय आहे, आज त्या महिलांना तिने दरवाजेच बंद करून टाकले सरकारने.
अनुकंपाचं तर लय गंभीर आहे, बंदच करून टाकले. कसं होणार?
आम्ही समजून सांगतोय, म्हणजे मला सांगा सरकारमध्ये शासनामध्ये बसलेले अधिकारी बॅकडोरच्या नावाखाली काय कुणाचं चांग भलं चाललंय, कुणाचं उकळपांढरं करायचं चाललंय त्यांच्या मत आहे. म्हणजे ह्या मंडळ चालवायचे आहेत का नाही चालवायची हे एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी आणि कामगार मंत्री साहेबांनी ठरवावं. काय आज हा गरीब कष्टकरी सुरक्षा रक्षक आहे, तळागाळातील सुरक्षा रक्षक आहे, त्यांना न्याय द्यायचं. खाकी ड्रेस तुम्ही दिला, फार तुमचं अभिनंदन, आनंदाची गोष्ट आहे. पण आज तुम्ही शासन आदेश काढून किंवा आज ज्या रिक्वायरमेंट आहेत त्या जर तुम्ही आस्थापनेला पुरवलं नाही, म्हणजे तुम्ही कुठल्या दिशेतनं मला काय कळलेलंच नाही. म्हणजे शासन नेमकं काय करते. आपले आमदार किसन कोतरे साहेब यांनी बैठक लावून त्याच्यामध्ये हा विषय मांडला.
हम्म.
आपण माथाडी कामगारां कृती समितीच्या माध्यमातून बैठक लावली तेव्हा समजून सांगितलं. एक वेळा आपण मंत्री महोदयांना अर्धा पाऊण तास ब्रीफिंग करून ते समजून सांगितलं, तरी जर ह्याच्यात बदल होऊ शकत नसेल तर एवढी एजन्सीची पॉवरफुल लॉबी शासनाच्या बाजूनं असल्यामुळं मला वाटतं की हे आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोचना झाला आहे, बरोबर आहे की नाही?
पोचत नाही आपण.
आणि आपले सुरक्षा रक्षक दोष कुणाला देत आहेत?
मला सांगा, पगारवाढ झाली पाहिजे मताचा मी आहे, किमान वेतन लागू झालं पाहिजे ह्या मताचा मी आहे, बरोबर. पण नोकरीच राहिली नाही तर कुठलं किमान वेतन घेणार आणि कुठली पगारवाढ घेणार आपण, मला तुम्ही सांगा.
नोकरीच राहिली नाही.
आज पवई I I टीचं कोर्टातनं स्टे येऊनसुद्धा ही अवस्था आहे, लक्षात ठेवा तुमच्या.
अवस्था आहे.
तर तुम्ही समजून घ्या, तुम्हाला जर कुणी नाही न्याय दिला तर तुम्ही कोर्टाकडे जाता. आज कोर्टाची ऑर्डर येऊनसुद्धा त्या सुरक्षा रक्षकांना न्याय मिळू शकत नाही. आता ते कायदेशीर बाबी लढल्या जातील तोपर्यंत त्यांची चूल कोणी पेटवायची? आज दिवाळी आल्या, सणासुदीचे दिवस आहेत, बरोबर.
सणासुदीचे दिवस आहे.
आज पगार त्यांना होणार लवकर झाला नाही तर तिने घर कसं चालवायचं? माझ्याकडं काय सुरक्षा रक्षक आले I I T पवईचे साहेब, आमचा E M E M I कसा भरायचा आम्ही? म्हणजे ज्यांनी ज्यांनी सुरक्षा रक्षकांनी कर्ज काढलेत त्यांची अवस्था काय आहे? हे शासन ऐकणार आहे का आपलं? का नुसतंच आपलं प्रत्येक मनामध्ये युगो घेऊन बॅकडोर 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 म्हणजे ह्याचा अर्थ मला अजून ते सांगितलं नाही कधी. स म्हणजे शासनाचे जे अधिकारी बसलेत हे मंत्री महोदयांना सांगतात बॅकडोर. अहो बॅकडोर कुठली मला सांगा, जिथं एजन्सीचे काम करतात त्यांना आपण बोर्डात घेतो, किंवा वेटिंगचे ती एजन्सी ते आस्थापना रजिस्टर झाले की आपण वेटिंगचे पाठवतो, तिथले लोक त्यांना नोंदी केलं. कायद्यामध्ये एक दिवस जरी भरला तरी त्या सुरक्षा रक्षकाला न्याय द्यायचा आहे असं कायद्यात आहे. पण कायदा बिवदा तिने बासनात गुंडाळून ठेवला आहे आणि जे वेगळ्या पद्धतीत चाललं आहे ह्याच्यासाठी महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा रक्षकांनी ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवा. जर तुम्ही ही जर मशाल पेटती जर ठेवली नाही किंवा हे जर आवाज तुम्ही बुलंद केला नाही तर आपला कपाळ मोक्ष होणं हे अटळ आहे, लक्षात घ्या. कारण सरकारनं ह्या गोष्टीचा विचार करावा. आमचं पटत नसेल, बरोबर.
हम्म.
तुम्ही मला सांगा, नव्वद टक्के सुरक्षा रक्षक अजून कायद्याच्या बाहेर आहेत.
होय.
हे मी किती वेळा पटवून सांगतो. किती टक्के? नव्वद टक्के.
नव्वद.
मी नव्वद म्हणतोय बरं का, तसं पंच्याण्णव टक्के बाहेर आहेत कायदेशीर, पण नव्वद टक्के सुरक्षा रक्षक अजून कायद्याच्या बाहेर. ह्या जोपर्यंत नव्वद टक्क्यांना तुम्ही सु न्याय देऊ शकत नाही, मग हा कायदा बनवलेल्याचा उपयोग काय झाला मला ते सांगा. ओपन भरती काढलं म्हणजे कायद्याला चालना मिळाली का? म्हणजे ह्या बऱ्याचशाच गोष्टी, माझं तर मत आहे सरकारनं ह्या गोष्टीवरती की एक्क्याऐंशीपासून ह्या कायद्यामध्ये कुठं कुठं म्हणजे नुकसान झालं, का अंमलबजावणी झाली नाही, का सुरक्षा रक्षकांना न्याय देऊ शकलो नाही, ह्याच्यासाठी एक कमिटी नियुक्त करावी, एस I T मी म्हणेन. आता प्रत्येक गोष्टीवरती एस I T नियुक्त करतात, ह्या करून ह्याचा अभ्यास झाला पाहिजे. आता दोन हजार अठरा साली ह्याच सरकारने निर्णय घेतलेला होता, असं असंघटित कामगार आयुक्तांच्या माध्यमातून तिने कमिटीच नियुक्त केलेली होती, त्यांचा अहवाल समोर आला, तिची अंमलबजावणी झिरो. आम्ही प्रत्येक मिटिंगमध्ये सांगतो ते दुर्लक्ष, म्हणजे जिथं खरंच कायद्याची अंमलबजावणी करायची वेळ आली की शासन का कसरतं हे समजत नाही. म्हणून मी मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला एक विनंती करायची आहे की दोन हजार अठराचा असंघटित कामगार आयुक्तांचा जो अहवाल आहे त्याचा तिने अभ्यासगट एक निर्माण करावा, अभ्यास करावा. काय आज सुरक्षा रक्षक मंडळ ना नफा ना तोटा ह्या धर्तीवरती चाललेत, सरकार तिकडे दुर्लक्ष करते. आज आपल्याला जी एस टीसाठी आपण कोर्टात आहे, प्रोफेशनल टॅक्ससाठी आपल्याला सव्वाशे कोटीचं नोटीस आलं आहे, पण सरकार तिकडं लक्ष न देता काय सरकारच्या मनात आहे मला काय कळलेलं नाही. म्हणजे ही बोर्ड चालू ठेवायचे आहेत की काय सक्षम करायचे आहेत. मंत्री महोदयांचं तर मत मला चांगलं दिसतंय, तिने आढावा बैठक घेऊन सर्वांना सांगितलं की तुम्ही कारवाई चालू करा, पण कारवाई चालू करून त्या तिथं सुरक्षा रक्षक कुठले पुरवणार आणि कोणते पुरवणार आणि कसे पुरवणार हे जरा सांगितलं नाही काय, तर हे सर्व सुरक्षा रक्षक इच्छुक आहेत ही माहिती घेण्यासाठी. मग कुणी एक सक्षम अधिकाऱ्याने किंवा मंडळाने येऊन जरी आम्हाला निवेदन जरी केलं की बाबा हे आपण अशा अशा पद्धतीत करणार आहे, मास रेट आम्ही पहिल्यापासून ऐकतो, पण ज्या ज्या वेळेला मास रेट मारल्यात आहे त्या त्या वेळेला युनिट वाढलेली नाहीत, मायनस झालेले आहेत. म्हणून ह्याचा जरा काय सर्व सुरक्षा रक्षक आणि संघटनासुद्धा संभ्रम अवस्थेमध्ये आहेत की आज जिथं सरकार सांगतं की नोकऱ्या उपलब्ध करा, जिथं नोकऱ्या उपलब्ध आहेत तिथं मनुष्यबळ पुरवलं जात नाही. म्हणजे ह्याच्यापेक्षा वाईट दिवस कुठल्या मंडळाला येतील असं मला वाटत नाही.
चालेल चालेल साहेब, धन्यवाद. हे संपूर्णतः माहिती साहेबांनी आत्ता सर्व कायदेशीर बाबी ज्या आहेत त्या आपल्यासमोर ठेवल्या. मला वाटतं की आपल्या सुरक्षा रक्षकांना जे जुने सुरक्षा रक्षक असतील त्यांनी समजतील, नवीन सुरक्षा रक्षकाला समजायला फार हा जी आर या सगळ्या काही गोष्टी, शासन निर्णय, शासन कशा पद्धतीने काय करतं, आम्हाला ते सगळं बाजूला ठेवा, आम्हाला ते पी एफचं काय झालं ते सांगा, येते की नाही स्लिप ते सांगा, ते सांगू मित्रांनो. नोकरीचं नाही वाचली तर राहणारच काय? प्रश्न आहे नोकरी वाचणं. आणि म्हणूनच एवढ्या तळमळतीने साहेबांनी संपूर्णतः आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला किती समजतं, एक वेळ व्हिडिओ नाही ऐकला तर दोन वेळा ऐका, व्यवस्थित शांतपणे तुम्हाला समजून येईल की नक्की काय आहे याच्यामध्ये, काय मतितार्थ त्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. थोडक्यात त्यांच्या भाषेमध्ये त्यांनी समजवलं आहे शासन निर्णय कसा असतो, मंडळ कसं चालतात, प्रायव्हेटेशन कशा पद्धतीने चालतात, हा संपूर्णतः या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. मित्रांनो, तुर्तास थांबूया आपण, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.